कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेडमध्ये संत परंपरेला उजाळा देणारा संत नामदेव महाराजांचा सहाशे पंच्याहत्तरावा संजीवन समाधी सोहळा अत्यंत भाविकतेनं आणि उत्साहात पार पडला. नवजीवन नामदेव शिंपी खेड समाजातर्फे आयोजित हा कार्यक्रम तटकरे सभागृहात मंगळवारी संपन्न झाला. सकाळी हभप मोगरे गुरुजी यांच्या प्रभावी कीर्तनानं सोहळ्याची सुरुवात झाली. त्यानंतर दुपारी पारंपरिक दिंडीचे आयोजन करण्यात आले. भाविकांच्या गजर आणि भगव्या पताकांनी खेड नगरी भक्तिरसात न्हाल्यासारखी वाटली. दुपारी आरतीनंतर महाप्रसादाचा लाभ घेत समाजबांधवांनी आपुलकीचा संघ जमवला. संध्याकाळी विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला, तर नवविवाहित जोडपी, ज्येष्ठ नागरिक आणि समाजातील कर्तृत्ववान बांधवांचा सन्मान करण्यात आला. या सर्वांमुळे कार्यक्रमाला विशेष अधिष्ठान लाभलं. रात्री रंगलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमानं उपस्थितांची मने जिंकली. शेवटी भोजनानं या दिवसभराच्या भक्ती सोहळ्याची सांगता झाली. कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडल्याबद्दल आयोजक आणि समाजबांधवांकडून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. यावेळी दीपक बागडे, सुनील सदरे, प्रभाकर कोळेकर, रमेश वणकर आदींसह कार्यकारिणी सदस्य, समाजबांधव उपस्थित होते.